धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, धनंजय मुंडे यांना अडचण आली, धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप झाले, धनंजय मुंडे यांची आमदारकी जाणार. धनंजय मुंडे हे मौन व्रतासाठी, शांतीसाठी जे नाशिकला इगतपुरी येथे गेलेले आहेत ते देखील होणारच होतं आणि ही चांगली गोष्ट आहे. आणि पंकजाताई यांना मंत्रिपद भेटलेलं आहे. पंकजाताई यांना परळी काबीज करायची होती आणि पंकजाताईसाठी ही सुवर्ण संधी साधून आली. धनंजय मुंडे यांचं राजकीय जीवनामध्ये अडथळे निर्माण झाले, ते आरोप प्रत्यारोप जे झाले, त्यांच्या राजकीय क्षेत्रावरती जे काही आरोप झाले आणि जो काही डाग लावला ते पंकजाताईसाठी चांगला झाला. पंकजाताई यांना परळीमध्ये वर्चस्व निर्माण झालं आणि पंकजाताई यांना परळी काबीज करायची होती, असा गंभीर आरोप आणि गंभीर स्टेटमेंट करुणा मुंडे यांनी परत एकदा केलेलं आहे. करुणा मुंडे वारंवार आपल्या व्हिडिओमधून, सोशल मीडियावरती व्हिडिओ सोडत असताना वारंवार आरोप करत असताना मुंडे घराण्यावरती आपण पाहिलेलंच आहे. आणि परत एकदा करुणा मुंडे यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ते खूप गंभीर स्टेटमेंट असं आपल्याला दिसून येतं. पंकजाताई यांच्यावरती देखील खूप गंभीर असा आरोप केलेला आहे आणि पंकजाताई यांना मंत्रिपद तर भेटलेलंच आहे, त्यांचं काहीही नुकसान झालेलं नाही. पंकजाताई यांना परळीमध्ये वर्चस्व स्थापन करण्यासाठी धनंजय मुंडे यांची जी अडचण आली ती फायदेशीर ठरली आणि पंकजाताईंना परळी ही काबीज करायची आहे, असं गंभीर स्टेटमेंट करुणा मुंडे यांनी आता आता दिलेलं आहे आणि आताची सर्वात मोठी बातमी म्हणायला हरकत नाही. आणि धनंजय मुंडे यांची आमदारकी देखील जाणार. अजितदादा पवार हे त्यांच्या पक्षातून धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करणार आहेत आणि आमदारकी देखील रद्द होईल, असं देखील गंभीर स्टेटमेंट करुणा मुंडे यांनी आताच TV9 Marathi या चॅनलला दिलेलं आहे. आणि हे विचार करायला कुठेतरी भाग पाडतं. आणि परळीतील, बीड जिल्ह्यातील ही राजकीय खेळी, करुणा मुंडे वारंवार आपल्या व्हिडिओमधून काही ना काहीतरी गौप्यस्फोट करत असतात. तर करुणा मुंडे यांनी जे काही आता ह्या 2-4 वर्षापासून जो काही वादविवाद चालू होता त्यावरती अनेक स्टेटमेंट दिले आणि आताचं जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते खूप धक्कादायक आणि सर्वांना विचार करायला भाग पाडणारं स्टेटमेंट करुणा मुंडे यांनी आता दिलेलं आहे. नक्कीच यामध्ये, या स्टेटमेंटमध्ये किती सत्यता आहे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच दिसून येईल. परंतु हे आरोप पुराव्यानिशी केलेले आहेत का उगेच काहीतरी भ्रम संभ्रम मुंडे समर्थकांमध्ये निर्माण करण्यासाठी केलेलं आहे, हे येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. सध्या करुणा शर्मा यांनी केलेलं हे स्टेटमेंट खूपच विचार करायला भाग पाडणारं स्टेटमेंट सध्या समोर येत आहे. यामध्ये प्रामुख्याने त्यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी खूप असे गांभीर्याने विचार करायला भाग पाडणारे त्यांनी शब्द वापरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने त्यांचे तीन शब्द असे आहेत की अजित पवार हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा म्हणजेच आमदारकी रद्द करणार आहेत आणि पक्षातून देखील हकालपट्टी करणार आहेत. दुसरं स्टेटमेंट असं आहे की ते वैशंपाय म्हणजे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे जे धनंजय मुंडे साहेब हे गेलेले आहेत ती चांगलीच गोष्ट आहे, मनाला शांती भेटेल आणि आत्मचिंतन करतील, हा देखील बोलत असताना त्यांनी स्टेटमेंटमध्ये बाईट दिलेली आहे. आणि तिसऱ्या वेळेस जे बोललेले आहेत करुणा मुंडे, त्यांनी बोलत असताना सांगितलं की पंकजाताई यांना काहीही कुठेही धोका नाही, कारण मंत्रीपद त्यांना दिलेलं आहे, मंत्री आहेत आणि परळीमध्ये वर्चस्व परळी काबीज करण्यासाठी त्यांना खूप फायदेशीर झालेलं आहे. धनंजय मुंडे यांना अडचण जी आली ती पंकजाताई यांना खूप फायदेशीर ठरलेली आहे. हे काही जे स्टेटमेंट दिलेले आहे ते करुणा मुंडे यांनी दिलेले स्टेटमेंट सर्वांनी पाहिलेलेच आहेत. करुणा मुंडे यांच्या या स्टेटमेंटवरती खात्रीशीर माहिती, त्यांची दिलेले ते स्टेटमेंट बाईट येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सर्व काही उघड होण्याची शक्यता आहे.
सध्या धनंजय मुंडे साहेब यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना आपण वारंवार पाहतोय. कोणीही येतं आणि आरोप करतं, प्रत्यारोप करतं, परंतु पलट प्रत्युत्तर म्हणून धनंजय मुंडे साहेब यांनी अजूनही कोणासमोर दिलेलं नाही. हा त्यांचा संयम आणि ही त्यांची ताकद सर्वांनी 5 महिन्यापासून पाहिलेली आहे. कोणतेही पुरावे नसताना त्यांच्यावरती जे आरोप करण्यात आले, फक्त आणि फक्त वाल्मिक अण्णा कराड हे त्यांचे निकटवर्तीय आहेत आणि जे काही प्रकरण घडलं 9 डिसेंबर 2024ला संतोष अण्णा देशमुख मसाजोगचे सरपंच, केज तालुक्यातील मसाजोग येथील घडलेली घटना, त्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड हे नाव आलं आणि एक नंबरला मास्टरमाइंड म्हणून त्यांचा उल्लेख सीआयडीने न्यायालयाने दोषारोप पत्रामध्ये केला आणि त्यावरूनच निकटवर्तीय धनंजय मुंडे साहेबांचे निकटवर्तीय वाल्मिक अण्णा कराड आहेत म्हणून धनंजय मुंडे साहेब यांना देखील हा राजीनामा द्यावा लागला आणि नंतर त्यांना आजार देखील झाला. त्या आजारातून त्यांनी जोर करत असताना बरेचसे कामगिरी देखील करून दाखवली, परंतु आरोप प्रत्यारोप वारंवार होत असताना मीडिया ट्रायल देखील त्यांच्यावरती खूप चालली. 5 महिन्यापासून मीडिया ट्रायल चालत आहे. सर्व काही मंत्री त्यांच्या विरोधामध्ये गेलेले पाहिले, त्यांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट देताना पाहिले आपण. पुराव्यानिशी सर्व काही तपास हा अंती सिद्ध होईल, परंतु अगोदरच त्यांचा राजीनामा देखील घेण्यात आला. यातून क्लीन चिट मिळाल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं जाईल असं छगन भुजबळ साहेब यांनी देखील सांगितलं होतं. परंतु सध्या वारंवार कोणी ना कोणीतरी येऊन समोर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. आता करुणा मुंडे यांनी दिलेलं स्टेटमेंट ते देखील सर्वांना विचार करायला भाग पाडणारं स्टेटमेंट हे दिलेलं आहे. करुणा मुंडे यांच्या स्टेटमेंटमुळे परळी तालुक्यामध्ये खळबळजनक चर्चा सुरू झालेली आहे आणि अजितदादा नक्कीच हकालपट्टी धनंजय मुंडे साहेब यांची करतील का आणि पंकजाताई यांना देखील जो बोलत बोलत जो शाब्दिक टोला दिलेला आहे ते देखील कितपत योग्य आहे हे देखील येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. परंतु सध्या पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे साहेब हे बहीण भाऊ दोघंही मिळून महायुतीमध्ये काम करत आहेत, मिळून सामंजस्याने कामगिरी करताना दिसत आहेत. दोघांनीही शपथ घेतली, मंत्रिपद दोघांनीही शोभवलं, परंतु ही जीवनामध्ये आलेली अडचण खूप मोठं संकट आणि खूप मोठी हानी करून गेली हे देखील सर्वांना माहिती आहे. धनंजय मुंडे साहेब यांना लवकरच आता 10 दिवसानंतर ते बाहेर येतील इगतपुरीतून आणि करुणा मुंडे यांच्या या स्टेटमेंटवरती आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा.